सोलापूरच्या एकशे पंचवीस वर्षे जुन्या सरस्वती मंदिर प्रशालेवर बेकायदेशीर बांधकाम आणि भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप. पुरातत्व खात्याच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल. सोलापूरच्या सरस्वती मंदिर प्रशालेत दोन हजार एकवीस बावीस मध्ये भुईकोट किल्ल्यापासून सहासष्ट मीटर अंतरावर पुरातत्व खात्याच्या परवानगीशिवाय बांधकाम झाले. पंधरा वीस फूट खोल खड्डे आणि चाळीस फूट उंच आर सी सी पिलर्स उभारून नियम धाब्यावर बसवले गेले. पुरातत्व खात्याने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एफ आय आर दाखल करत तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले, सचिव ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख आणि उपाध्यक्ष शिरीष तुळजापूरकर यांच्यावर कारवाई केली. महानगरपालिकेच्या नगररचना खात्यानेही निष्क्रियता दाखवल्याचा आरोप आहे. न्यूज एक्सप्रेस संघर्ष योद्धा, के सिटी न्यूज आणि सवेरा न्यूजच्या पाठपुराव्याने हे प्रकरण उघडकीस आले. विद्यमान पदाधिकारी रोहिणी तडवळकर यांच्यावरही खोटी तक्रार केल्याचा ठपका आहे. संस्थेच्या माजी संचालकांनी कागदपत्रे गायब होण्याची भीती व्यक्त करत पदाधिकाऱ्यांचे राजीनामे मागितले आहेत. या प्रकरणाने सोलापूरच्या शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार. श्री सरस्वती मंदिर संस्था गणपती घाट ही सोलापुरातील एक अत्यंत नामवंत व जुनी अशी संस्था आहे. ही शैक्षणिक संस्था आहे. या संस्थेच्या तीन शाळा आहेत. मी अनिरुद्ध प्रभाकर देशपांडे या संस्थेचा सभासद आहे. संस्थेने सन दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या दरम्यान इमारतीच्या दुरुस्तीकरणाचे काम चालू केले होते. हे बांधकाम त्यांनी पंधरा ते वीस फूट खोल खड्डे खणून उत्खनन केले आणि इमारतीचे अकरा पिलर एकामागून एक पाडून तेथे नवीन पिलर्स, जवळजवळ चाळीस फूट उंच पिलर्स आर सी सी पद्धतीने बांधून बांधकाम केले. परंतु सदर बांधकाम सदर संस्था ही भुईकोट किल्ल्यापासून फक्त साठ मीटरचे अंतरावर आहे आणि पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली हा भुईकोट किल्ला असल्याने पुरातत्व विभागाच्या नियमानुसार तीनशे मीटरच्या आत जर बांधकाम करावयाचे असल्यास पुरातत्व विभागाची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे, अन्यथा तो फौजदारी गुन्हा होऊ शकतो. याची पूर्ण कल्पना संस्था चालकांना असताना देखील संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले, सचिव ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख हे दोघेही नामवंत कायदेतज्ञ असतानाही त्यांनी कोणतीही परवानगी न घेता सदर बांधकाम केले, म्हणून पुरातत्व विभागाने दिनांक सव्वीस व सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी श्री रघुनाथ दामले, ॲडव्होकेट रघुनाथ दामले, ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख तसेच किरण करकमकर व शिरीष तुळजापूरकर यांना नोटीस पाठवून हे बांधकाम सात दिवसाच्या आत पाडून घेण्यास सांगितले. तसेच दिनांक अठरा सात म्हणजे अठरा जुलै दोन हजार बावीस रोजी सदर बांधकाम हे बेकायदेशीर व अनधिकृत असल्याचे नोटीस बजावून जाहीर केले. या नोसी नोटिसीनुसार संस्थेचे एक कोटी रुपयाचे साधारण नुकसान झालेले आहे आणि संस्थेची आर्थिक फसवणूक झालेली आहे. याबाबत या बाबतीत मी कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहेच. शिवाय पुरातत्व विभाग, महानगरपालिका, कलेक्टर ऑफिस, शिक्षणाधिकारी, धर्मादाय आयुक्त या सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये तक्रारी केल्या, परंतु कुठल्याही विभागाने अद्याप कोणतीही कारवाई न केल्यामुळे मी मागील महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्यात ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान कार्यालयाकडे या सर्व पुराव्यांसहित तक्रारी नोंदवल्या आहेत आणि पुरातत्व पंतप्रधान कार्यालयाकडून मला याबाबतीत आश्वासक मेसेज आलेला आहे, या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यात येईल म्हणून. दरम्यान दोन महिन्यापूर्वी विद्यमान अध्यक्ष संस्थेचे विद्यमान अध्यक्ष श्री ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख व सचिवा सौ रोहिणीताई तडवळकर यांनी मी अनिरुद्ध प्रभाकर देशपांडे व ज्येष्ठ पत्रकार रवींद्रजी नाशिककर यांच्या विरोधात पोलीस आयुक्तांमध्ये आम्ही संस्थेची बदनामी वृत्तपत्रांमधून तसेच सोशल मीडियाद्वारे करत आहोत म्हणून तक्रार नोंदवली होती. त्यानुसार मागील महिन्यात आमच्या फौजदार चावडी क पोलीस स्टेशनमधून आमची चौकशी झाली, परंतु आम्ही सर्व पुरावे पोलिसांना दाखवल्यामुळे त्यामधून काहीही निष्पन्न झाले नाही. त्यामुळे सन्मानाने त्यांनी आम्हाला क्लीन चिट दिली आहे. केवळ आपल्या पदाचा दुरुपयोग करून आम्हा दोघांना त्रास देण्याच्या उद्देशाने ही कारवाई त्यांनी केलेली होती, पण अशा प्रकारे त्रास देणे योग्य नव्हे, एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an